रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आर बी आयनं म्हणजे एम पी सी बैठकीत पाच मोठे निर्णय घेतले, ज्या निर्णयांचा थेट तुमच्या आमच्या खिशावर परिणाम होणार आहे. आता हे पाच निर्णय नेमके कोणते जाणून घेऊयात. पहिला निर्णय म्हणजे GDP बाबत. आर बी आयनं दोन हजार सव्वीस आर्थिक वर्षासाठी जी डी पीचा अंदाज हा सहा पूर्णांक सात टक्क्यांवरून सहा पूर्णांक पाच टक्क्यांपर्यंत कमी केला आहे. एन एस ओच्या आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीसच्या आर्थिक वर्षासाठी GDP सहा पूर्णांक पाच टक्के राहिलाय. या बैठकीत दोन हजार सव्वीस आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीसाठी GDP वाढीचा अंदाज सहा पूर्णांक सात वरून सहा पूर्णांक पाच टक्केपर्यंत कमी करण्यात आलाय. दुसऱ्या तिमाहीसाठी तो सात टक्क्यांवरून सहा पूर्णांक सात टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आलाय. तिसऱ्या तिमाहीत सुद्धा हा आकडा सहा पूर्णांक पाच टक्क्यांवरून सहा पूर्णांक सहा टक्क्यांपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. चौथ्या तिमाहीत मात्र तो पुन्हा एकदा सहा पूर्णांक पाच वरून सहा पूर्णांक तीन पर्यंत घसरण्याचा अंदाज आहे. दुसरा निर्णय महागाई संदर्भात. बँकेनं दोन हजार सव्वीसच्या आर्थिक वर्षासाठी महागाईचा अंदाज हा चार पूर्णांक दोन टक्क्यांवरून चार टक्क्यांपर्यंत कमी केला आहे. दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीसाठी तो चार पूर्णांक पाच टक्क्यांवरून तीन पूर्णांक सहा टक्क्यांपर्यंत, दुसऱ्या तिमाहीसाठी चार टक्क्यांवरून तीन पूर्णांक नऊ टक्क्यांपर्यंत, तिसऱ्या तिमाहीत तीन पूर्णांक आठ टक्क्यांपर्यंत आणि चौथ्या तिमाहीत मात्र तो चार पूर्णांक दोन टक्क्यांवरून चार पूर्णांक चार टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आलाय. तिसरा निर्णय रेपो रेट संदर्भात. R B I M P सीच्या सर्व सदस्यांनी एकमतानं व्याजदर कमी करण्याचा निर्णय घेतलाय. आजच्या कपातीनंतर रेपो दर हा पंचवीस बेसिस पॉईंटनं कमी होऊन सहा टक्के इतका झालाय. त्यामुळे कर्जाचा ई एम I सुद्धा कमी होणार आहे. चौथा आणि महत्त्वाचा निर्णय हा tariff बाबत. आर बी I governor यांच्या म्हणण्यानुसार tariffमध्ये वाढ केल्यानं निर्यातीवर नकारात्मक परिणाम होईल. वाढत्या अनिश्चिततेमुळे चलनावर दबाव दिसून येईल. याचा परिणाम महागाईवर दिसून येण्याची शक्यता आहे. एकूणच जागतिक व्यापार आणि धोरणात्मक अनिश्चिततेच्या पार्श्वभूमीवर आर्थिक वाढीवर सुद्धा लक्ष ठेवलं जाईल. आणि पाचवा निर्णय म्हणजे यू पी I व्यवहारांची मर्यादा ठरवण्याचा अधिकार एन पी सी आयला मिळेल. सध्या पर्सन टू मर्चंट म्हणजे P to M U P I व्यवहारांची मर्यादा आर बी आयनं निश्चित केली आहे. मात्र आता या व्यवहारांची मर्यादा ठरवण्याची जबाबदारी एन पी सी I म्हणजेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडे देण्यात येईल. बँका आणि इतर भागीदारांशी सल्लामसलत केल्यानंतर एन पी सी I यावर निर्णय घेईल. त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर आपल्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.